झपाझप पावले टाकत सारंगाने जंगलात बरेच अंतर कापले होते. पुढील नियोजनात त्याचे मस्तिष्क व्यस्त होते. चालतानाही तो मनात बडबडत होता, काहीतरी ठरवत होता. शिवाजी महाराजांनी सुभानमंगळच्या आसपास असलेल्या जंगलात सैन्याला लपण्यासाठी मोक्याच्या जागा बनवायला सांगितलं आहे. शिवाजी महाराजांची रणनीती राजांनाच माहीत, पण आपल्याला वेळेआधीच शिवाजी महाराजांनी दिलेलं काम पूर्ण करायचं आहे. अचानक सारंगाच्या डोक्यातील विचारचक्र थांबले. त्याची भेदक नजर जंगलात इकडे तिकडे फिरू लागली. त्याचे कान सावध झाले होते. कसला तरी सडसडणारा आवाज त्याने ऐकला होता. त्याने मागे वळून पाहिले. हातातल्या कंदिलाला त्याने समोर धरले. आजूबाजूला पाहिले, कुणीही दृष्टीस पडत नव्हते. परंतु त्याचा त्याच्या कानावर पूर्णपणे विश्वास होता. त्याने जो आवाज ऐकला तो भास नव्हता. बहिर्जी पथकात कार्य करणाऱ्या प्रत्येक हेरांची ज्ञानेंद्रिय सदैव तत्पर असत. कोण आहे तिकडे? सारंगा खेकसला. त्याच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, परंतु चेहरा साशंक होता, कारण तो बहिर्जी पथकाच्या गुप्तस्थळी जायला निघाला होता. तिथे जाताना आपल्या मागे कोणी नाही याची खात्री त्याला नक्कीच करून घ्यायची होती. बाहेर ये, मला माहीत आहे कोणीतरी आहे तिथं. बऱ्या बोलानं बाहेर ये, उगाच वेळ खर्ची करू नकोस माझा. सारंगा जरा मोठ्यानेच ओरडला. तो आणखी चार पावले मागे आला. तिथल्या बाबडीवर त्याने तलवारीचा प्रहार केला. तोच एका स्त्रीचा किंकाळण्याचा आवाज आला. सारंगाने तलवारीच्या पात्याच्या साहाय्याने बाबडीचे काटे बाजूला केले. हातातला कंदील थोडा वर उंचावला. तेव्हा त्या झुडपाच्या आडोशाला त्याला एक स्त्री थरथरताना दिसली. विव्हळत त्या स्त्रीने हळूच मागे वळून पाहिले. ती कावेरी नावाची स्त्री होती. कावेरीचा चेहरा घामाघूम झाला होता. रक्ताचे डाग तिच्या मानेवर, तोंडावर दिसत होते. पण हे रक्त तिच्या शरीरातून निघालेले नव्हते, कारण तशा जखमा तिच्या चेहऱ्यावर किंवा शरीरावर नव्हत्या. कदाचित तिने कुणाला मारले असावे. मारताना समोरच्याचे रक्त तिच्या अंगावर उडाले असावे. कावेरीने काहीही न सांगता त्याला तिच्या परिस्थितीचा अंदाज आलाच होता. रानात अशी एकटी स्त्री उगाच फिरणार नाही. तिच्या चेहऱ्यावरचे भाव वाचायला शिवरायांच्या या हेराला फार अवधी लागला नाही. त्याला ठाऊक होते, फतेखानने जवळपास मुक्काम ठोकला आहे. त्याच्या सैनिकांनी कोण्यातरी गावात अत्याचार सुरू केला असेल. ही स्त्री ओढ्याच्या किनाऱ्याने जीव वाचवत जंगलात आली असेल. सारंगा कावेरीचे सांत्वन करण्यासाठी पुढे काही बोलणार इतक्यात त्याच्या मागे पावलांचा आवाज आला. त्या हेराच्या हातात एक कंदील होता आणि एक तलवार होती. तो गुप्तहेर सारंगाजवळ येऊन उभा राहिला आणि म्हणाला, सारंगा, काय झालं? कोण ही स्त्री? सारंगाने कंदील थोडा छातीच्या वरपर्यंत आणला. समोरच्या हेराचा चेहरा नीट निरखून पाहिला. विजापुरी सैनिकाच्या वेशात हा हेर होता. त्याच्या डोक्यावर हिरवा फेटा होता. डोळ्यात काजळ भरले होते. मिशांचा आकडा कल्याणपर्यंत पोहोचला होता. नजर भेदक होती. त्या हेरासमक्ष सारंगा क्षणाचाही विलंब न लावता खाली झुकला. त्याने वाकून त्यास नमस्कार केला. डोंगरापलीकडच्या गावात आदिलशाही सैनिकांनी लुटमार केली. गाव उद्ध्वस्त झालं. या स्त्रीच्या कुटुंबातलं कोणी जिवंत नाही राहिलं.
ही जीव वाचून कशीबशी जंगलात आली. बहिर्जी नाईकांच्या पापण्या लवल्या. त्यांनी एक दीर्घ श्वास सोडला. घडल्या प्रकाराचे त्यांना अत्यंत दुःख झाले होते, परंतु त्यांच्या डोळ्यातून अश्रूचा एकही थेंब ओघळला नाही. त्यांनी त्या स्त्रीकडे पाहिले. ते तिला काही विचारणार इतक्यात तीच म्हणाली, जीव वाचून पळून नाही आले, त्या दुष्टांना संपवून आले. त्या राक्षसांनी माझ्या आई आणि बहिणींच्या शरीराचे लचके तोडले. त्यांची आणि माझी अब्रू मी वाचू शकले नाही, पण त्या नराधमांना मी पाताळात ढकलून आले. दातावर दात घट्ट दाबत त्वेषाने कावेरी बोलत होती. तिच्या नजरेसमोरून पटापट दृश्य तरडून गेली. ते चार हत्यारबंद विजापुरी सैनिक कावेरीची आई आणि गंगाच्या दिशेने पुढे पुढे सरकत होते. आम्हाला सोडा, आमच्या घरात असेल नसेल ते सगळं घेऊन जा, पण कृपा करून आम्हाला सोडा. कावेरीची आई हात जोडून त्यांना विनवणी करत होती. ले जाएंगे, हमें जो चाहिए वो सब कुछ ले जाएंगे, <laughs> पर उससे पहले तुम्हारा मजा तो चखने दे. असे बोलत दाढीवरून हात फिरवत एका नराधमाने हातातील तलवार बाजूला ठेवली. डोक्याचा हिरवा फेटा सोडत त्याने अंगरख्याच्या छातीवरील नाडा सोडला. कावेरीची आई पुढे झाली. दोन्ही मुलींना तिने तिच्या मागे घातले. असं करू नका, असं करू नका, दया करा, जाऊ द्या आम्हाला, सोडा आम्हाला. ऐसे कैसे जाने देंगे, स्वराज को लूटने आए हैं हम, सबको लूट के चले जाएंगे. मी तुम्हाला समर्पण करते, माझं समर्पण करते तुमच्यासमोर, पण माझ्या मुलींना काही करू नका. कावेरीची आई आणखी पुढे होत म्हणाली. इतक्यात त्यांच्यातील एकाने तिच्या केसात हात घातला. ती जोरात किंचाळली. त्याने तिला बाजूला ढकलून दिले. ती मातीच्या भिंतीवर आदळली. भिंतीच्या खुंटीवर तिचे कपाळ आपटले होते. तिच्या कपाळावर जखम होऊन रक्तस्राव होऊ लागला होता. त्या नराधमाने तिचा पदर पकडून तिला जमिनीवर ढकलले. ती जमिनीवर पडली. पडताना तिचे डोके दगडी वरवंट्यावर आदळले. तिच्या कपाळातून आधीपेक्षा जास्त रक्त वाहत होते. एवढ्यात ती बेशुद्ध पडली. आता ती तिच्या मुलीचं संरक्षण करू शकत नव्हती. आता त्यांनी दोन्ही मुलींना जमिनीवर ढकलले होते. मुली किंचाळत होत्या, मदतीसाठी हाका मारत होत्या, परंतु त्या क्रूर विजापुरी राक्षसांपासून त्यांचे संरक्षण करणारा कोणीही मर्द गावात उरला नव्हता. कावेरी त्या अत्याचारीचे अत्याचार निमूटपणे सहन करत होती. तिची बहीण गंगा रडून रडून गतप्राण झाली होती. तिच्या आईच्या शरीरातूनही आत्मा कधीच निघून गेला होता. कावेरी दोघींच्या पार्थिवांकडे सुन्न नजरेने पाहत होती. त्यांच्या संपूर्ण उघड्या शरीरावर माराच्या आणि क्रूर चावे घेतल्याच्या खुणा होत्या. त्या दैत्याने तिच्या बहिणीच्या ओटीपोटाच्या आसपासची आणि दंडावरची चामडी दातांनी सोलून काढली होती. गंगाचा चेहरा ओठापासून ते गालाच्या हाडापर्यंत फाटलेला होता. अतिशय क्रूररित्या तिचा अंत झाला होता. कावेरी अत्याचार सहन करता करता दोघींचे पार्थिव फक्त पाहत होती. तिच्या तोंडून शब्द बाहेर पडत नसले तरी डोळ्यातून सतत अश्रुधारा वाहत होत्या. ते नराधम आळीपाळीने तिच्यावर अत्याचार करत होते. आता त्या नराधमाने तिचा गळा आवळण्यास सुरुवात केली. राक्षसी सुख उपभोगून तिला मारून टाकण्याचा त्यांचा मनसुबा होता. दातावर दात दाबत तो हसत होता.
डोळे विस्फारून तो कावेरीच्या गळ्यातील त्याच्या हातांची पकड अजून घट्ट करत होता. कावेरीने झटापट केली, प्रतिकार केला. ती तिचे हात जमिनीवर आपटत होती. अचानक तिच्या हाताला जमिनीवर पडलेल्या तलवारीचा स्पर्श झाला. तिने क्षणात ती तलवार उचलली आणि तिच्या अंगावर बसून गळा आवळत असलेल्या सैनिकाच्या कमरेत घुसवली. तो ओरडला. त्याच्या कमरेतून रक्ताच्या चिळकांड्या उडू लागल्या. तो वेदनेने विव्हळत होता. त्यामुळे आपसुकच त्याची कावेरीच्या गळ्याभोवतीची पकड सैल झाली. त्याचा लाभ घेत कावेरी उठली. त्वेषाने ओरडून तिने त्याचा गळा तलवारीने चिरला. तेव्हा ते तिघे अत्याचारी तिच्या अंगावर धावून आले. एक जण धावत पुढे येत असताना त्याचा पाय गंगाच्या पार्थिवात अडकला. तो पार्थिवावर कोसळला. प्रसंगावधानता राखून कावेरीने चपळतेने त्याच्या मानेवर तलवार चालवली. दुसऱ्याला कोपराने भिंतीवर ढकलले. तोवर चौथा कपडे घालून पडण्याच्या तयारीला लागला. भिंतीवर आदळलेला सैनिक विवस्त्र होता. भिंतीला टेकत तो बाजूला असलेल्या तलवारीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होता. परंतु कावेरीने त्याला तितका अवधी दिला नाही. तिच्या आईच्या डोक्याजवळ पडलेला वरवंटा उचलून तिने त्याच्या डोक्यात घातला. तो तडफडत जमिनीवर कोसळला. त्याचे मस्तक छिन्न विच्छिन्न झाले होते. रक्ताच्या चिळकांड्या भिंतीवर उडाल्या होत्या. चौथा सैनिक वस्त्र परिधान करून तलवार घेऊन कावेरीच्या अंगावर धावून आला. एकट्या स्त्रीने आपल्या साथीदारांना संपवलेच कसे या विचाराने तो चवताळला होता. तो क्रोधाने कावेरीवर तलवारीचे वार करू लागला. कावेरीने त्याच्या तलवारीचे वार तलवारीवरच पेलले. ती आता क्रोधाग्नीने पेटून उठली होती. तिच्या परिवाराच्या प्रतिशोधाचा हिशेब तिला तिथेच चुकता करायची संधी प्राप्त झाली होती. ती शरीरातील असल्या नसल्या ताकदीने त्याच्यावर तुटून पडली होती. तिने आयुष्यात कधी तलवारीची मूठ हातात घेतली नव्हती, परंतु या प्रसंगाने तिला सगळे क्षणात शिकवले होते. ती फक्त वेगाने तलवार फिरवत होती. तिचा पदर जमिनीवर लोंबकाळत होता. तिला आता कसलेच भान राहिले नव्हते. ती फक्त त्या सैनिकाच्या वधाच्या इच्छेने पेटून उठली होती. तिच्या तलवारीचा फटका त्या सैनिकाच्या मुठीवर लागला. त्याच्या हातून तलवार निसटली. इतक्यात पुन्हा कावेरीची वेगवान तलवार त्याच्या खांद्याला स्पर्शून गेली. रक्ताची चिळकांडी उडाली. तो सैनिक मागे मागे सरकत होता. दरवाजातून पळून जाण्याच्या प्रयत्नात त्याची नजर कावेरीच्या वेगाने फिरणाऱ्या तलवारीवरून हटली आणि सपकन तिची तलवार त्या सैनिकाच्या मानेत घुसली. त्या सैनिकाने शेवटचे वळून तिच्याकडे पाहिले. तिचा चेहरा चंडिकेसारखा भासत होता. तिचे डोळे आग ओकत होते. श्वासांचा वेग प्रचंड होता. तिच्या हातातील तलवार तशीच त्याच्या मानेत अडकून होती. मानेला पकडत तो जमिनीवर कोसळला. त्याच्या मानेतून उडालेल्या रक्ताच्या चिळकांड्या कावेरीच्या चेहऱ्यावर स्थिरावल्या होत्या. कावेरी त्याच्या तडफडणाऱ्या शरीराकडे पाहत होती. तिचा प्रतिशोध पूर्ण झाला होता. तिने तिच्या आईच्या पार्थिवावर नजर फिरवली. ती दोघींच्या पार्थिवाजवळ गेली. गंगाच्या पार्थिवाला तिने वस्त्राने झाकले. क्रोधपूर्ण नजरेने मृत सैनिकांच्या पार्थिवांकडे पाहत तिने तिच्या खांद्यावर पदर घेऊन कमरेत खोचला. आता मात्र तिचे अश्रू थांबले होते. कदाचित तिच्या डोळ्यातील अश्रुग्रंथी मृत झाल्या असाव्यात. इतक्यात तिला घोड्यांच्या टापांचा आवाज आला. आणखी काही विजापुरी सैनिक येत असल्याचा अंदाज लागत ती मागच्या दाराने बाहेर पडली आणि जंगलात येऊन पोहोचली.
खरोखरच दुर्गेचं रूप धारण केलं होतंस मुली तू, bahirji naik म्हणाले. तो हृदयद्रावक प्रसंग तिने bahirji naik आणि सारंगासमोर कथन केला होता. नाईकांना तिची दया येत होती, पण तिच्या शौर्याचे कौतुकही वाटत होते. मी फक्त चार लांडग्यांना मारले आहे, पण या मुलखात असे धुमाकूळ घालणारे कितीतरी लांडगे आहेत. ते कधीही येतात आणि गरीब रयतेची पिळवणूक करतात, द्रव्य लुटतात, पण बायकांची अशी अब्रूही लुटतात. त्यांना कोण मारणार? कावेरी म्हणाले. याच दुष्टांना संपवण्यासाठी शिवाजीराजे भोसले नावाचा लाव्हारस सह्याद्रीच्या पोटातून बाहेर पडला आहे. हाताची मूठ बंद करत क्रोधाला नियंत्रित करत सारंगा पुटपुटला. कावेरीने शिवाजी महाराजांचे नाव ऐकताच सारंगाच्या बोलण्याशी सहमती दर्शवली, परंतु तिची नजर केव्हापासून bahirji नाईकांच्या पोशाखावर फिरत होती. तिच्या अंतर्मनात उसळणारा प्रश्न तिने शेवटी विचारलाच. तुमचा पोशाख विजापुरी सैनिकांसारखाच आहे. अडखळत हळूच नाईक म्हणाले. मी मीही विजापुरी सैनिकात चाकरी करतो. बोलताना त्यांना अडखळल्यासारखे झाले होते. हे कसं शक्य आहे? तुमच्या वर्तनात आणि आदिलशाही सैनिकांच्या वर्तनात मोठा विरोधाभास आहे. कावेरीने गोंधळून विचारले. सारंगाने नाईकांकडे पाहिले. ते त्यांची ओळख देणार का याबद्दल तो विचार करतच होता. इतक्यात नाईकच म्हणाले, योग्य वेळी तुला या प्रश्नाचं उत्तर देईल पोरी. नाही, मला आत्ताच तुम्ही या कोड्यातून बाहेर काढावं, कावेरी हट्टीपणाने म्हणाले. नाईकांनी एकदा सारंगाकडे पाहिले. सारंगाने होकारात्मक मान हलवली. खरे तर नाईकांनी तिच्या शौर्याबद्दल ऐकताच तिला बहिर्जी पथकात सामील करून घ्यायचे ठरवले होते, परंतु त्यापूर्वी तिच्या मनाचा सखोल अंदाज त्यांना घ्यायचा होता. कावेरीच्या चेहऱ्यावर आता समाधान उमटले होते, कारण नाईकांनी तिच्या प्रश्नाचे उत्तर देत तिला स्वराज्याच्या बहिर्जी पथकात सामील करून घेतले होते. ते शिवाजी महाराजांच्या गुप्तहेर पथकाचे प्रमुख bahirji naik असल्याची ओळखही त्यांनी तिला दिली होती. कावेरीला आता फतेखानचा प्रतिशोध घेण्याची आयती संधी मिळाली होती. तिने बहिर्जी पथकासाठी जीवन ओवाळून टाकण्याचे वचन नाईकांना दिले होते.